Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to write sixty hard words from this lesson, and the lesson name is the Song of the Songs. Hard words म्हणजे शब्दार्थ. तर पटापट हे शब्दार्थ लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला हा जो लेसन आहे पेज नंबर सिक्स्टीवरील सिक्स्टी अँड सिक्स्टी वन हे दोन पेज नंबर आहेत. या दोन्हीवरील आपण जितके जास्तीत जास्त हार्ड वर्ड्स घेतले त्यामुळे तुम्हाला धडा वाचणं आणि अभ्यास करायला सोपा जाईल. नमस्कार, जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथून आहे. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघता आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकचे हार्डवर्ड्स हवेत हे मला नक्की कमेंट करून सांगा. एक्झॉस्टेड थकलेला, एक्सक्विजिट अत्यंत सुंदर, समन म्हणजे बोलावणे, अनरेंज्ड रागावलेला, ऑस्टीर साधा आणि कठोर, पर्सवेड पटवून देणे, डेलिबरेट जाणून बुजून केलेले, एक्सस्परेटेड वैतागलेला, हिप्नोटाइज्ड मंत्रमुग्ध, डिवाइन पवित्र देवासारखे, ॲडमायरेशन कौतुक, सुपर्ब अप्रतिम, डिसबिलिव्हिंग अविश्वासू, हंबल विनम्र, कमांड आदेश, हर्मिट संन्यासी, फ्रॅग्रन्स सुगंध, रिअलाइज्ड जाणवले, इन्स्पायर्ड प्रेरित, ॲस्टोनिश्ड चकित, मास्टर तज्ज्ञ किंवा गुरु, मार्वलस अद्भुत, डिसेप्टिव्ह फसवणूक करणारा, सिम्पल साधा, ग्लिमर अस्पष्ट प्रकाश, अनआस्क्ड न विचारलेला किंवा मागवलेला, डिलाइटफुल आनंददायक, ट्यून्ड सूर जुळलेले, इटर्नल शाश्वत, स्पिरिच्युअल आध्यात्मिक, चॅट जप किंवा भजन, रिस्पेक्ट आदर, रेव्हरन्स भक्तिभाव, रेडियन्स तेजस्विता, एक्सेप्शनल अद्वितीय, पॅशन आवड, ओबिडियन्स आज्ञा पाळणे, डेडिकेशन समर्पण, एफर्टलेस सहज, हार्मोनियस म्हणजे सुसंगत, ट्रँक्विल शांत, रेजोनेट प्रतिध्वनी होणे, युनिक अद्वितीय, ग्रेसफुल देखणे, एनलाइटमेंट प्रबोधन, मेलोडी गोड सुरावट, प्रोफाऊंड गहन, डिव्हिनिटी म्हणजे देवत्व, सुथिंग सुदिंग म्हणजे शांत करणारे, लेगसी म्हणजे वारसा, सॅक्रेड पवित्र, ॲडमायर कौतुक करणे, चेरिश जपणे, स्प्लेंडर म्हणजे भव्यता, ग्लोरियस म्हणजे गौरवशाली, रेडियंट म्हणजे तेजस्वी, ब्लेस्ड म्हणजे धन्य, अनपॅरलल्ड म्हणजे अतुलनीय, हिप्नोटाइज म्हणजे मंत्रमुग्ध, ॲस्टोनिश अचंबित. तर इथेच आपले साठ जे हार्डवर्ड्स आहेत ते इथे लिहून पूर्ण झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकचा व्हिडिओ हवा आहे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघेल. धन्यवाद.